नमस्कार मंडळी, अ, माझ्या चॅनलमध्ये मग तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अ, आज आहे वटपौर्णिमा, अ, वटसावित्री पौर्णिमा. तर अ, सर्व सवासणींना सर्वात आधी स- वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज अ, म्हणजे अ, खूप छान असं स्पेशल डे असतो सवासणींसाठी. अ, वडाच्या झाडाला अ, त्या फेरा मारतात, परत अ, पूजा करतात, व्रत करतात आणि अ, दीर्घायुष्य लाभू दे माझ्या नवऱ्याला, सोबतच अ, मा मला सातो जन्मी हाच नवरा मिळू दे अ, यासाठी प्रार्थना करतात. त्यामुळे मी सुद्धा व्रत केलं आहे आणि अ, म्हणजे मला सुद्धा पूजेला जायचं आहे. अ, मी बघा अशी मेहंदी काढली होती आणि अ, आता मी अ, माझ्या नणंदबाई पण आलेल्या आहे आणि त्या परत माझ्या मम्मी, माझ्या सासूबाई, आम्ही तिन्ही जणी अ, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जाणार आहोत. अ, तर अ, सर्वात आधी तर मी घराचे कामं आवरून घेणार आहे आणि नंतर मी रेडी होणार आहे आणि नंतर आम्ही निघणार आहोत पूजेसाठी. तर पूजेसाठी काय काय सामान असतं, परत अ, कशी तयारी करतात, कशी पूजा करतात, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग मी सर्वात आधी घरातली कामं आवरते आणि नंतर रेडी होते.
तर मंडळी, मी झाले आहे रेडी आणि माझ्यासोबत माझ्या नणंदबाईसुद्धा आल्या आहेत. हे बघा, आम्ही मॅचिंग साडी घातली आहे. आता आम्ही निघणार आहोत पूजेसाठी.
तर हे बघा मंडळी, अ, हे मी पाणी आणि हे पूजेचं ताट असं रेडी केलं आहे. दूध वगैरे सगळं घेतलं आहे आणि अ, हे बघा, आणि हे ओटीचं सामान आहे, हे मी घेतलं आहे. अ, आंबे आणि अ, गहू घेतले आहेत ओटी भरण्यासाठी. तर अ, चला मग निघूयात. तर हे बघा मंडळी, आम्ही निघालो आहोत पूजेसाठी, मी आणि माझ्या नणंदबाई.
तर आम्ही आलेले आहोत आणि आम्ही पूजा चालू केली आहे. आम्ही सर्वात आधी घातलं पाणी आणि नंतर घातलं दूध आणि आम्ही चण्याची डाळ भिजवलेली होती, ती चा डाळ आणली होती आणि ही डाळ आता आम्ही टाकणार आहोत दोघीजणी. आणि गर्दी पण होती थोडीफार, पण खूप छान अशी आमची पूजा पण झाली. नंतर आम्ही विड्याचं पान ठेवलं, त्याच्यावर आम्ही ज्या काही सवासणीच्या वस्तू अस वस्तू असतात, हिरवी चुडी, परत आरसा आणि जो काही पॅकेट असतो तो पूर्ण तो काढला आणि त्याच्यावर ठेवला, विड्याच्या पानावर ठेवला होता आणि वस्त्रसुद्धा ठेवले होते. नंतर हळद कुंकू वाहिली. साखर ठेवली आम्ही.
अगरबत्ती लावून घेतली, दिवा लावून घेतला. खूप हवा चालू होती पण छान असं आमची अगरबत्ती पण लागून गेली आणि दिवे पण लावले. नंतर आम्ही दोघींनी वडाला पाणी घातलं, पाणीच्या पाणीच्या फेऱ्या घातल्या. दोन, पाच किंवा सात अशा कितीही फेऱ्या चालतात. तर आम्ही पण पाच फेऱ्या घातल्या होत्या झाडाला. नंतर आम्ही दोरा दोऱ्याच्या फेऱ्या घातल्या सात. नंतर आम्ही एकमेकींना हळद कुंकू लावलं आणि ओटी भरली. आम्ही सर्वजणींनी एकमेकांची ओटी भरली. पाच, सात, नऊ, अकरा असे कितीही बाया असल्या तरी तुम्ही त्यांच्या ओटी भरू शकता. तर मी सुद्धा सात बायांच्या ओट्या भरल्या होत्या आणि सगळेजण असे नाव घ्या, उखाणे घ्या असं पण सांगत होते. खूप मज्जा येत होती सगळ्यांचे उखाणे ऐकण्यात पण. खूप छान छान उखाणे घेत होते सर्वजणी. खूप एन्जॉय केला आम्ही तिथे पण आणि फोटोशूट्स पण केले. आणि ऊन खूप होतं तर खूप त्रास होत होता डोळ्यांना पण, तरीसुद्धा आम्ही फोटोशूट भरपूर फोटोज काढल्यावर बघू शकता तुम्ही आमचा फोटो सेशन चालू आहे. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रोहित रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. आणि नंतर आम्ही महादेवाच्या मंदिरात पण गेलो, तिथे दर्शन घेतले.
तर मंडळी झाली आहे आमची पूजा आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर मंडळी झाली आहे माझी वटसावित्रीची पूजा आणि माझा उपवास पण सोडून झाला आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.